जय शिवराय मी पांडुरंग कदम आपल्या सर्वांना माहितीये या महाराष्ट्रामध्ये आता भुकणाऱ्या जास्त झालेली जा आहे आणि त्याच्यामध्ये भूकणारा कुत्रा त्या कुत्र्याचं नाव आहे सध्या आणि काल त्या ठिकाणी भुकण्याचं या ठिकाणी काम करत होतो आपण सगळ्यांनी या ठिकाणी पाहिलेलं आहे तर तो काय म्हणत होता की हिंदू भावांचा या ठिकाणी संविधानावरती या ठिकाणी विश्वास आहे तर सध्या तुला सांगू इच्छितो मराठा बांधव सुद्धा हिंदूच आहेत आणि तुझ्या माहितीसाठी सांगतो या देशाचं संविधान या देशाचं संविधान विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या ठिकाणी लिहिलेलं आहे आणि फक्त हिंदूच नाही या भारत देशामध्ये राहणाऱ्या प्रत्येक जाती धर्माच्या व्यक्तीला संविधानावरती या ठिकाणी विश्वास ठेवावाच लागेल संविधानाचा ठेका सध्या फक्त तू एकट्याने घेतलेला नाही तर या देशामध्ये राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे की संविधानाचं या ठिकाणी पालन करणं संविधानाचे जे तत्व आहेत त्यांचं पालन करण्याचं काम या देशातल्या प्रत्येक नागरिकांचं आहे आणि तू कोणत्या गलिच्छ राजकारणाबद्दल बोलतोय कोण करत आहे आरक्षणाचं गलिच्छ राजकारण आमच्या मराठा बांधवाकडून किंवा मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोजरांगे पाटील यांच्याकडून आरक्षणाचं गलिच्छ राजकारण या ठिकाणी होत नाही आणि तू म्हणतोय की या ठिकाणी ते खपून घेतलं जाणार नाही तर या महाराष्ट्रामध्ये या अगोदर या ठिकाणी किती गलिच्छ राजकारण झालं हे तुला चांगल्या प्रकारे या ठिकाणी माहिती आहे आणि तू काय दंड थापटायचे फक्त पाटलाने असते तुझ्यासारख्या यासारख्या झुंगूर माणसांनी ते काम नाही ते तुझ्या मांड्या थापटू तु लागला ना आमच्या दादानी जाऊस या ठिकाणी दंड थापटीले आणि तू काय थापटू लागलास मांड्या थापटू लागला ते आम्हाला जमत तू यासारख्या झुंगूर लोकांचं ते काम नाही लक्षात आलं का तुला एका तू तु त्याच्याबद्दल या ठिकाणी डिटेल मध्ये न बोललेलं चांगलं पुन्हा तू दु दुसरी गोष्ट काय सांगायला लागला की तू म्हणायला लागला की अभि आभी जरांगे की नाही चलेंगी तू तो फक्त सहा तारखेला सुरुवात होऊ दे मग तुला कळण की या ठिकाणी ऑलरेडी आम्ही दाखवून दिलंय या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये कोणाची चलते तर तुला आणखीन जर पाहायचं असेल तर सहा तारखेपासून ते तेरा तारखेपर्यंत म्हणजे सहा जुलै ते तेरा जुलैला तू पहा या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी कोणाची चालणार आहे तू यासारख्या झुंगूर लोकांनी आम्हाला या ठिकाणी काही फरक पडत नाही त्यामुळे सध्या तुझी जेवढी अवकाळी आहे तेवढंच तू या ठिकाणी तू, तू बोलत जा तू तु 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 तुकड्या टाकल्यावर बोलणारा व्यक्ती आहेस तुला तुकडा टाकला जातो आणि त्याच्यानंतर या ठिकाणी तू बोलत असतोस आणि दुसरी महत्वाची गोष्ट तू काय म्हणाला की या ठिकाणी दादा म्हणजे या ठिकाणी बॉल आहेत कधी क्रीज पुढे गुगली आहेत ते भाषा नको सांगू दादा स्वतः आहेत वन मॅन शो आहे वन मॅन पॉवर आहे एकच माणूस आहे सगळ्या मराठ्यांना या ठिकाणी सगळे मराठे आमच्या दादांच्या एका इशारावर या ठिकाणी वागत असतात तू मात्र कसा आहे तुला तुकडा टाकला जेवढा तुकडा टाकला तेवढा तू भुकत असतोस मोठा तुकडा टाकला तू मोठा भुकत असतोस आणि तू संविधान बदलण्याची भाषा बोलत आहेस आमच्याकडनं मराठा बांधवाकडनं आणि मराठा संघर्ष योद्धा मान्य श्री मनोजरांगे पाटील यांच्याकडनं संविधान बदलण्याची भाषाची होऊ शकत नाही संविधान बदलणारे जे आहेत ना त्यांच्या दारातलं तू कुत्र आहेस लक्षात देते का आणि तू आम्हाला या ठिकाणी संविधानाबद्दल बोलत आहेस आम्हाला आणि आमच्या सर्व मराठा बांधवांना आणि मराठा संघर्ष योद्धा मान्य श्री मनोजरांगे पाटील यांना संविधानाबद्दल या ठिकाणी नितांत आदर आहे आणि तू आम्हाला या ठिकाणी त्या गोष्टी सांगण्याचा कृपया प्रयत्न करू नकोस तुला विखे आमच्या आरक्षणाबद्दल बोलला मराठा बांधवाबद्दल बोलला तवा तुला झोंबल नाही परंतु दादांनी जेव्हा मात्र विखेला उत्तर दिलं त्यावेळेस मात्र तू या तळपायाची आग मस्ताकाला जाईल इतका दलिंदर तू येस लक्षात येते का सध्या तुला या अगोदर सुद्धा चांगल्या भाषेमध्ये चा या ठिकाणी चा उत्तर देण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे परंतु तुला यापुढेही चांगल्याच प्रकारच्या भाषेमध्ये उत्तर दिलं जाईल तू तसा तुला सांगू इच्छितो तू गलीच्या राजकारणाच्या गोष्टी या ठिकाणी तू तू करू नकोस ना ही इज द वन ऑफ द मॅन जो की या ठिकाणी सलोखा बिघडवण्याचं काम करतोय असं तू दादाला बोलतोयस तर तुला एक सांगू इच्छितो यू आर द वन ऑफ द डॉग इन दिस महाराष्ट्र यू आर वन ऑफ द डॉग इन दिस पर्टिक्युलर महाराष्ट्र जो आमच्या मराठ्याबद्दल या ठिकाणी अतिशय तिरस्कार करण्याचा प्रयत्न करतोय तू मराठ्यांचा कितीही तिरस्कार कर पण मराठे या ठिकाणी खंबीरपणे त्यांच्या आरक्षणाचा या ठिकाणी लढा शंभर टक्के या ठिकाणी लढणार आहेत त्यामुळं सध्या तू यासारखे कुत्रे कितीही भुकले तर मराठे मात्र या ठिकाणी शंभर टक्के तयार आहेत आणि तुला जर मराठ्यांचं जर पाहायचंच ना विराट रूप ते येणाऱ्या सहा तारखेला हिंगोलीला येऊन पाय सात तारखेला या ठिकाणी परभणीला येऊन पाय आणि त्याचबरोबर प्रत्येक दिवसाला एक एक जिल्हा आहे त्या जिल्ह्यामध्ये येऊन पाय मराठे किती ताकतील या ठिकाणी तिथं तुला दिसतील परंतु तू आहे मुंबईला कोट्यावधी मराठी आले तरी तू म्हणले त्याला जत्रा मानला असतो इतकादा आहेस तू म्हणजे ज्यावेळेस आम्ही आज चौदा तारखेला अंतरवाली सराठीला आलो तर त्यावेळेस तू जत्रा म्हणून संबोधलंस ज्यावेळेस मुंबईला आले तर तुम्हाला किती मराठे येते तर तुला त्यावेळेस कुठे गेल तू जेव्हा मराठे मुंबईला आले होते त्यावेळेस कुठे गेलत असतो त्यामुळे तुर्तसा तुला एवढंच थांबवण्या इथेच थांबवण्याचा प्रयत्न करतो निश्चितच तुला आणखी नाही तू जर भुकलास तर तुझ्यावरती वाघासारखं ढरकाळी फोडण्याचं काम या ठिकाणी मराठा बांधव करतील त्याबद्दल तू या ठिकाणी निश्चिंत राहा तू तसा थांबतो जय जी जाऊ जय शिवराय एक मराठा लाख मराठा